नमस्कार, शोभाज मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. त्रिपुरारी पौर्णिमेला सेवा कोणती करावी, कशी करावी, पौर्णिमेचा कालावधी कोणता याबद्दल सांगतो. त्रिपुरारी पौर्णिमा पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी आहे. पौर्णिमेचा कालावधी पौर्णिमा चार तारखेला रात्री दहा वाजून सदोतीस मिनिटांनी सुरू होते आणि पाच तारखेला संध्याकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी संपणार आहे. सत्यनारायण पाच तारखेलाच करावं. सातशे पन्नास वातींची सेवा तुम्ही एकशे पन्नास, दोनशे पन्नास, सातशे पन्नास यापैकी वाती जाळू शकता. वातींची सेवा तुम्ही महादेव मंदिर, कृष्ण मंदिर, गणपती मंदिर, जे मंदिर तुमच्या इथे असेल तिथे जाऊन सेवा तुम्ही करू शकता. तुमच्या इथे मंदिर नसेल तर ही सेवा घरात देवासमोर बसून केली तरीही चालतं. सेवा कशी करावी? अगोदर एक मोठी डिश किंवा मातीची मोठी पंती घ्या, जे तुमच्याकडे असेल ते घ्या. वाती गाईच्या तुपात किंवा घरात जे असेल त्यात पूर्ण भिजवा. अगोदर देवघरातील दिवा प्रज्वलित करून घ्या. त्या दिव्याने या वाती प्रज्वलित करा. काडेपेटीच्या साहाय्याने या साडेसातशे वाती प्रज्वलित करू नये. वाती संपूर्ण जाळाव्यात. वाती जळत असताना शिवलीलामृताचा अकरावा अध्याय, ओम नमः शिवाय मंत्र, शिवमहिम, कालभैरव अष्टकम, शिवचालिसा, शिवस्तुती, शिव अष्टोत्तर नामावली यापैकी जी सेवा तुम्हाला करणं शक्य असेल ती सेवा करावी. संपूर्ण वाती शांत होईपर्यंत त्या जागेवरून उठू नये. वाती शांत होईपर्यंत सेवा करावी. वातीची पूर्ण रक्षा होऊ द्या. नंतर त्यावर थोडंसं दूध शिंपडावं. ओम शांती शांती असं म्हणावं. दुसऱ्या दिवशी रक्षा निर्माल्यात टाकावी. वर आपल्याला वर्षातून एकदाच ही सेवा करायला मिळते. सेवा आवर्जून करा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.